नमस्कार नरखेडकरांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला नरखेड शहरातील असे एक ठिकाण दाखवणार आहे, ज्या ठिकाणाचा गेल्या कित्येक वर्षापासून विकासच झालेला नाही. हे ठिकाण आहे अगदी नगर परिषद कार्यालयाच्या बाजूला, म्हणजेच अतिशय बेकार अवस्थेत पडलेलं हे स्वच्छतागृह. या स्वच्छतागृहाचा वापर शाळेतील संपूर्ण विद्यार्थी तसेच मार्केटमध्ये येणारे नागरिक व व्यापारी करतात. मात्र या स्वच्छतागृहाची अवस्था पहा, दार तुटलेले, संपूर्ण परिसरात पसरलेली अस्वच्छता. गेल्या कित्येक वर्षापासून बाजार परिसरातील नागरिक या स्वच्छतागृहाचा वापर करतात, परंतु प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले. करोडो रुपये खर्च करून नगर परिषदेची नवीन इमारत बांधली, परंतु लाख रुपये खर्च करून हे स्वच्छतागृह नव्याने अजूनपर्यंत बांधलेले नाही. शाळेकडून अनेकदा निवेदन देण्यात आले, तरी पण याकडे दुर्लक्ष केले गेले. या निवडणुकीनंतर या स्वच्छतागृहाची सुधारणा होणार की नाही याकडे सध्या नरखेडकर बारकाईने लक्ष देत आहे. बघूया या स्वच्छतागृहाची सुधारणा होते की नाही.